Hello, hi, good morning. आज आहे दत्त जयंती. श्री दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो बोल आदू, हॅलो. आदूचा असा चालू आहे धिंगाणा. इथं मी घेतले पोहे करायला. हे बघा, या मिरच्या, लसूण, कांदा आणि शेंगदाणे. लसूण टाक. तेल जास्त झालंय का? त्याच्या बापाला तर लई आता त्रास होतो तेल जास्त झालं. याच्यात टाकलाय आपण कांदा. कांदा थोडं मीठ टाकून घेऊ म्हणजे लवकर लाल होईल. नंतर हळद टाकून घेऊ. पोहे पण एकदम मस्त भिजले. त्याच्यात थोडं पाणी टाकून फक्त ठेवले होते 5 मिनिटं. या सगळ्यांनी पोहे खायला. आता त्याच्यात थोडी हळद टाकून घेतली. आदूचे आणि माझेच पोहे, त्याच्या पप्पाचे नाही, आम्ही दोघंच खाणार आहे. त्याचे पप्पा लेट येणार म्हणून मी आमच्यासाठी थोडे पोहे, मला तेल जास्त होतं म्हणून मी काढून घेतले. तेल जास्त झालं होतं असं वाटतं मला, म्हणून मी काय तेल काढलं नाही तर भरपूर तेल सुटले त्याला. तर बघू पोहे झाल्यावर काय होतं. एका हातात मोबाईल, एका हातात पोहे, हलवता येत नाही म्हणून ते आता हलवून घेते मी. मोबाईल बंद करून आणि दाखवते तुम्हाला नंतर. तरी बरेचसे हलवले. मिरची खूप कमी टाकली मी आदूसाठी. ए पिऊ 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 पिऊ. हॅलो हॅलो, पोहे खायचे? असा चमचा तोंडात नको घालू ना, लागन ना तुला, लागन ना. ए गधड्या, नागन ना. पोहे मस्त झालेले, तर या पोहे खायला. थोडे बाकी वाटतं अजून असं वाटतंय मला. हे आदूसाठी. बस आदू, चला बशा. बशा, मांडी घाला, अशी मांडी घाल. ए पोहे कसे रे? मस्त आहे का? हाय बर का? हा हाय.
चला आता मी पण घेते. मी पण घेतले, पण मी डिश खूप मोठी घेतली आहे, कारण ही कांद्याला घेतलेली होती ना मी कांदा कापला त्यावेळेस त्याच डिशमध्ये घेतली. कोथिंबीर नव्हती म्हणून कोथिंबीर टाकली नाही आहे. तुला हे पण खायचे? दोन्ही खायचे? खायचे खा मग.
आम्ही दत्त जयंतीचं जेवण करायला गेलो होतो, पण तिथे एवढी गर्दी होती ना, तर मग गर्दीत आम्ही थोडं थांबलो, घरी निघून आलो. पण चप्पल बघा, एक त्या कोपऱ्याला आणि ह्या एक कोपऱ्याला काढली होती, कारण आहे ना चप्पल चोरी जाते. आणि मग तिकून येताना आम्ही हा व्हिडिओ बनवला. हा मी इंस्टाग्रामला टाकला आहे. आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला बघा आणि कमेंट करा. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, नसेल आवडले तर काहीच नका करू. हे बघा, चलो बाय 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 बाय.